Birthday to you.
First cake only to Shanaya. Shanaya, can you add?
Mahadeva पेरू महाराजा, तुझ्या चरणी प्रार्थना आहे की तू चांगला मूळ धर आणि मोठं झाड हो.
आणि बघा आपली केळी आणि आता वेळ झाली ती पपई लावायची. सो आता पपई आपण प्रेरणाच्या हस्ते लावतो. मिठबाव बाजारचं एक मस्त काम झालं बघा ना. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज माझ्या वाढदिवसाच्या मलाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि प्रेरणा, आज काय वाढदिवसाचा प्लॅन काय आपला?
आज अक्षय तृतीया आहे. सो अक्षय तृतीयानिमित्त घरात मस्त आमरसपुरी, श्रीखंड, काळा वाटाण्याची उसळ, वरण भात,
हां, ते तर अक्षयतृतीया निमित्त झालं. माझ्या वाढदिवसाचं काय?
केक. सकाळी सकाळी छान थालीपीठं खाल्ली आहेत प्रगतने.
केक. <laughs> हां, थालीपीठं खाल्ली आहेत. आणि या वाढदिवसाला तुम्हाला तर माहिती आहे, आता काही दिवसांपूर्वी आपण मस्तपैकी श्री समर्थ नर्सरीमध्ये गेलो शिरगावला आणि तिथून आपण भरपूर झाडं आणली आहेत. तर झाडं आणली आहेत ती भरपूरच आहेत.
बाय.
ओके, मला असं वाटतं एक पन्नास एक प्रेरणा त्याच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्तच असतील मला वाटतं.
नाही, हां,
हां ना, हां, तेवढी झाडं आहेत.
तेवढी असते.
आणि त्याच्याशिवाय पण तेवढी सगळी झाडं काय आज लावायला जमणार नाही, पण आज आम्ही मुहूर्त करतोय झाडं लावायचा. ओके, सो आता दोन झाडं लावतोय आम्ही, एक पपयाचा लावतोय आणि एक पेरूचा लावतोय. पेरू आम्ही हां हां आणि छोटी छोटी फुलं झाडं पण लावूया.
आणि छोटी छोटी फुलझाडं.
ओके, सो आता जरा चांगलंच सकाळी सकाळी लवकर कडक ऊन यायला लागतं, तर घामाघूम व्हायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता पटापट कामाला लावूया आणि झाडं लावूया. सो बघा, झाडं आम्ही आणली, पण झाडं लावण्यासाठी जी मदत लागते म्हणजे आयुधांची, तर इकडे बघा मस्तपैकी पप्पानी नवीन नवीन फावडा आपल्याला गिफ्ट केलेला आहे. हे बघा, आणि इकडे त्यांनी कुदळ पण दिली आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय एकदम शार्पमध्ये खणायचं असेल तर पाराय पण आहे. ऑफला ऑफकोर्स कोयता तर आहेच आहे. ओके, सो आधी तर झालं काय, इथे आपला आधी ऑलरेडी एक पेरू होता. ओके, हो तुम्ही इथे बघू शकता आपण इथे चिकू लावलेला, तर चिकूला आता छोटे छोटे चिकू यायला सुरुवात झालेली आहे, तर ते एक चांगलं आहे.
तवा
हा बघा, हा इथे छोटासा चिकू आहे. ओके, सो चिकूच्या झाडाने मूळ धरलं, पण इथेच आपण काय लावलेलं असं होतं, समजलं? कारण इथे ना लाजरी आहे, लाजरी, आणि माझी चप्पल सुटली आणि लाजरी गेली.
लाजरी आहे खाली.
ओके, सो आता ही लाजरी काढायची आपल्याला. आणि इथे एक पेरू आपण लावलेला काही दिवसांपूर्वी, पण तो पेरू आहे ना पेरू, तर तो काय जगला नाही. ओके, तर आता आपण अजून पेरू घेऊन आला आहे, कारण तिकडे आपण एक आंबा लावून ठेवलेला आहे. तर इथे पेरू, इथे चिकू, तिकडे आंबा आणि तिकडे पुढे आहेत बाकीची झाडं. ओके, तर आता इथे फुलझाडं लावायची आहेत अजून आपल्याला. सो आता ही आधी ना ही लाजरी आहे, तर ती आपल्याला आधी काढावी लागेल. ओके, सो बेस्ट वे आहे की फावड्याने ती आधी खणूया. आणि ही सदाफुली आणलेली, ती सदाफुली लावलेली तिकडे झाली बघा, पसरली किती ती. तर सदाफुलीचं तर नेहमीच आहे. आता हे मी जरा साफ करून घेतो आणि मग आपण खणायला सुरुवात करूया. सो बघू शकता तुम्ही, खड्डा आता बऱ्यापैकी खणून झालेला आहे, पण अजून सुद्धा अजून खोल खणतोय, कारण खालती आहे ना, खालती एकदम छान माती आहे आमच्याकडे.
आणि मागच्या वेळी आम्ही जसं केलेलं, मे बी झाड वरती लागलं असेल की नाही मला माहिती नाही, शक्यता आहे का तसं पेरूचं प्रेरणा?
नाही रे, खो खोल केलेलं.
बऱ्यापैकी खोल होतं ना. आता पण बघा बऱ्यापैकी खोल केलेला आहे खड्डा.
सो आता अजून थोडासा
तरी दोन फूट तीन फूट तरी हवा खड्डा.
दोन फूट तीन फूट म्हणजे काय?
अरे तसा नाही, तुझा एक हात जरी खाली गेला पाहिजे तेवढं.
हां.
हे थांब बांधूनच ठेवूया आपण सदाफुली जरा.
सो बघू शकता आता आपला जो खड्डा आहे ना तो बऱ्यापैकी खोल गेला आहे. ओके, माझा हात ऑलमोस्ट हाफ जातोय, बऱ्यापैकी खोल खड्डा. आणि आता इकडे आपलं हे पेरूचं झाड, बाळ पेरू यावेळी तू मोठा हो. ओके, आपला चिकू जसा मोठा झाला, आपला आंबा जसा शाश्वत आहे तसं तू पण मोठा हो, अशी तुझ्या चरणी मी प्रार्थना करतो. ओके, आणि प्रेरणाचं नाव तू रोशन कर, म्हणजे दोन्ही प्रेरणांचं, एक प्रेरणासाठी एक पेरू आणलाय आणि दुसऱ्या प्रेरणासाठी दुसरा पेरू आणलाय. तर बघूया हा प्रेरणा कोणाचा, तुझा की प्रेरणाचा?
दोन्ही प्रेरणांचे कंबाईन.
दोन्ही प्रेरणांचा कंबाईन.
बघा हे प्लास्टिक काढलेलं आहे आणि आता
मध्ये जातोय, बऱ्यापैकी आतमध्ये गेलाय ना. हां, सो हीट एवढी झालेली ना की आमचा आयफोनच ना गरम झाला, शूटच करता येत नव्हता.
हो, फोड ती जरा माती.
तर आता आयफोनसाठी प्रेरणा छत्री घेऊन आली आहे. आणि आता इथे आपल्याला पपई लावायचं, कारण इथे आहे आपली केळी. सो पपईसाठी पण तोपर्यंत खड्डा खणायला सुरुवात केली, पण तितक्यात आता प्रेरणा आली आहे. तर या आता आपण जाऊया आपला पेरू लावायला. तर तुम्ही बघू शकता एवढी सगळी झाडं लावायची आहे. सो आता बघू शकता तुम्ही बरीच झाडं लावायची आहेत, पण आधी पेरूचं झाड आहे
तर त्याला तुम्ही माती टाकून घेतो आधी. महादेवा पेरू महाराजा, तुझ्या चरणी प्रार्थना आहे की तू चांगला मूळ धर आणि मोठं झाड हो. आम्हाला आम्ही तुला पाणी देण्याची व्यवस्था केलेली आहे जेव्हा पाऊस नसतो तेव्हा. आणि बाकी पाऊस आता पडेलच, यावेळी जरा लवकरच प्रेडिक्शन आहे पावसाचं, मग पाऊस तर लवकर चालू होईल.
येस, आता मी पाणी आणते, पाणी घाल थोडंसं त्यांना.
हां
तोपर्यंत तुम्ही बघू शकता कॅमेरा स्टँडला लावलेला आहे.
हां
अळी केलेली आहेत, प्रकारे छोटंसं अळच केलं आहे. काय वाटतं पेरू मूळ धरेल ना आपला? आता प्रेरणा पाणी घेऊन आली आहे. तर आता याची मुळं आहेत खाली, जरा भरपूर पाणी टाकावं लागेल आणि उन्हाळा उन्हाळा चांगलाच आहे,
वर त्याला बस झालं बस झालं.
त्याच्यामुळे आता पाणी भरून ठेवलं आहे.
वरून हे कर
<laughs> सो आता हे पाणी हळूहळू खाली झिरपत जाईल मुळांपर्यंत त्याच्या. ओके, सो आता एक झाड तर लागलं आहे, आता जरा हे पाणी मुरू दे, मग सगळी माती मी अजून लोटून टाकेन. आणि आता आपण जाऊया ते दुसरं झाड लावायला. येणार आहे चॅलेंज, कारण जरा दगड वगैरे आहेत त्यांना इथे कसं माती जरा हे होत होती. सो आता आपण लावतोय तो पपई. ते आमची सदाफुली तर आहेच,
मधुमालती.
सॉरी मधुमालती. ओके, तर चला आता मी खड्डा खणून घेतो आणि भेटतो तुम्हाला. आणि बघा आपली केळी, आणि आता वेळ झाली ती पपई लावायची. सो आता पपई आपण प्रेरणाच्या हस्ते लावतो. खड्डा तर चांगलाच खणलेला. आणि बघा हां है ना, आता आमची कशी झाली आहे थोडी वरची माती आहे ना, त्याच्यामध्ये थोडे थोडे दगड आहेत, पण जसं तुम्ही खाली जाता नाही, फक्त ही माती ओढून घे, ही बघ इकडची आहे ना, हां ती जवळ ओढून घे, मग ते हाताने लाव.
हां बस. सो बघा आता पपईचं झाड पण लावून झालेलं आहे. सो पपईच्या झाडाला पण बघा घाल एक गाराणं, वा देवा पपई महाराजा. आता इथे तुझं मस्तपैकी माती आणि हां पाणी वगैरे टाकून हां लोकांच्या घरी आला आहेस तर आता जरा तुला पाणी बिणी आम्ही इथे तर तुम्हाला मिळवत राहील रेग्युलरली.
लोकांच्या घरी आलायस, पा पाणी मिळेल, सोबत आम्ही मध्ये मध्ये भेटायला येऊ, गप्पा मारायला येऊ,
येस, तर पपई पण
छान मोठा हो, लोकांच्या दृष्टीस पड.
येस येस हां <laughs> ओके. आणि तुला भरपूर पपई लागू दे. सो आता पपई पण लावून झालेलं आहे. आता आपल्याला फुलझाडं लावायची आहेत, संध्याकाळी लावूया.
संध्याकाळी लावूया, ऊन खूपच कडक आहे, गरगरायला लागलं.
येस येस, ऊनच खूप वाढत चाललेलं आहे, तर जास्त उन्हात नको, तर गरगरायला लागलं आहे. आणि बघा झाडं काय जोशमध्ये आम्ही घेऊन आलो, बघा किती आला. ओके, सो हे हे दोन हां पायरची आहेत, तिकडे जांभूळ आहे.
लावायची आहेत पण ॲक्च्युली जागा साफ करून घेतली आहे ना.
प्रेरणा रतांबा कुठे आहे? रतांबा रतांबा पण आपण एक घेतलेला, कारण काय माहिती नाही, रतांबा पण सांगितलेला त्याला ना, रतांबे लागलेले होते ऑलरेडी, ते दिसत नाही झाडं, ते टाकलं नाही आहे.
नाही घेतलास तू. हो नाही येते, ते टाकलं नाही तेव्हा विसरला.
तर इथे दोन जांभळं आहेत नाही,
दोन जांभळे, हे आपलं ह्याचं चाफा,
हां दोन जांभळं आहेत, चाफा आहेत आणि तो चिकू आहे ना एक तिथे.
हो मागे चिकू.
हां बाकी तर इथे आहेत आपली तिकडे पोफळी आहेत आणि कसं सेपरेट सेपरेट ठेवली आहेत. हे पा रायवळ इथे आहेत आणि हापूस तिकडे ठेवले आहेत आणि याच्यामध्ये हे सगळे माड आहेत. ओके, माड आधी मी चेकच नाही केले किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि सहा सात माड आहेत, जवळपास आठ माड आहेत आपल्याकडे आता यावेळी. ओके, आणि बाकी अजून छोटी छोटी झाडं आहेतच तर ते
पाच प्रकारची बोगनवेल आहे.
हां सो भरपूर आहेत.
त्याच्यानंतर ही नवीन सदाफुली आहे, परत जास्वंद आहे वेगळ्या कलरचं, ती शेवंतीचा तो वेगळा रंग आहे सुंदर.
हो हो
ती शोची झाडं आहेत, ते गुलाबी पण शोचं झाड आहे. त्याच्यानंतर बारमाही मोगरा आहे, गुलाब आहेत, ही कनेर आहे, याच्यामध्ये गुलाबी रंगामध्ये कनेर आहे.
गुलाब आहेत, कणेर आहे
त्याच्यानंतर ही सफेद रंगामध्ये कोरफड आहे, आवळा आहे.
आणि ते आवळे आहेत, गावठी आवळे आपले.
हो
हळूहळू हळू करून लावायची. आता कोणीतरी माणसाला बघितलं पाहिजे आणि एवढी सगळी झाडं लावेपर्यंत म्हणजे आम्ही इथेच राहू, बाकी सगळ्या कामं थांबतील, कारण उद्या आपल्याला जायचं परत गुहागरला. सो इथं या आता आमच्याकडे मांजरं वाढतच चालली आहेत. हा आपल्या तो चार्ली आहे, तर त्याने अजून एक गर्लफ्रेंड घेऊन आला आता, तर ही पण आता इथेच असते. सो बा पेरू बघा तिथे मस्तपैकी, त्याला थोडी आता माती टाकतो. सो बघा अक्षय तृतीयाचं आपलं जेवण मस्तपैकी इथे डाळ भात, आपला आमरस पुरी आणि उसळ, माझं वन ऑफ the favourite जेवण. तर या आता जरा जेवून घेऊया मस्तपैकी, भूक लागली आहे मस्त. सो बघा मस्तपैकी संध्याकाळची वेळ आहे आणि आता आई बघा इथे मस्तपैकी हवा खात बसलेली आहे. संध्याकाळ झाली की तुम्हाला माहिती आहे मस्तपैकी वारा सुटतो. आता पण बघा छान वारा सुटला आहे असा आणि हे छान अशी गुलाब. आणि आता प्रणा कुठे चाललो आहोत आपण?
घरी
बाजारात चाललो आहे शॉपिंगला आणि एक छोटूसा केक पण सांगितला आहे, तर तो पण घ्यायचा आहे.
Yes.
ओके, आता ही झाडं आम्हाला लावायची आहेत. आणि आता आपण आलो ते मिठबाव बाजारात आणि मिठबाव बाजारचं एक मस्त काम झालं आहे बघा ना. असे मस्तपैकी आता बाजार आहे ना तो प्रॉपर भरेल, म्हणजे कसं टेन्शन नाही पावसाळ्यामध्ये वगैरे पण पाऊस पडला ना का सगळे पळापळ होते, धुवाधार पाऊस आला की, स्पेशली गणपतीमध्ये. आता मस्तपैकी असं वरती चप्पर टाकलं आहे, पिलर आहेत, त्याच्यामध्ये असं लाईनीत बसता येईल आणि जे आतमध्ये बसेल ते तरी सेफच राहतील. आता तिकडे डावीकडे फक्त मच्छी मार्केट आहे, तर त्यांना थोडंफार शेल्टर आहे, पण ते पण थोडं चांगलं झालं तर मग आपले मच्छीवाल्यांचं पण जरा बरं होऊन जाईल. बघूया ते होतं आहे का. बाकी संध्याकाळची वेळ आणि गावचं मार्केट, शांतता. आता सध्या काय सगळे मुंबईकर आलेले आहेत, तर त्याच्यामुळे सगळे येत आहेत संध्याकाळी शॉपिंगला वगैरे. रिक्षांची जाणं येणं असतंच. आणि इकडे एक एस टी बंद पडली आहे, त्याचं दुरुस्तीकरणाचं काम चालू आहे. आणि तिकडे भजी बनतात, गरमागरम भजी. तो इथे विघ्नेश्वर हॉटेल विघ्नेश्वरला तुम्हाला मस्तपैकी गरमागरम भजी मिळतील, कांदा भजी. हा, सो आता वेळ झाली ती औक्षण करण्याची. ओके, आणि तिकडे बघा शनाया आहे, शनाया
Hi baby.
Say hi.
Just उठली आहे.
हा जस्ट उठली आहे, तिची सकाळ झाली आहे.
ती फक्त बघते की केक मला दिसणार आहे, फक्त खायला नाही मिळणार.
ओ यार, will cake will हा cut another cake when I will come to U S.
We can celeb celebrate later.
Happy birthday to you.
थांबा, cut नाही यार.
Happy birthday to you.
कमी करा.
Which cake you want, Shanaya?
You want you want chocolate cake?
Chocolate cake.
Chocolate, yes.
Okay, we will get chocolate cake then. What about Pranish? He like black forest or pineapple?
आमच्याकडे नाही.
मी आपली सुपारी ठेवली. हा,
अच्छा,
Mango.
Mango और व्हॅनिला, तीन तीन केक आण.
Okay. Okay. Mango, vanilla, black forest and pineapple.
Yes.
Four cake.
हो, आणि
चला करू कट.
चला आता केक कापा, केक
हे घ्या.
Eh, who, who's helping me?
cutting करा.
Shanaya and Pranish. It's time to cut the cake. Shall I cut the cake?
Pranish is helping.
Okay, Pranish is helping with his hand.
Pranish, तू तो हेल्प अच्छे तरह से करते हैं. मेरा birthday था, बाबू केक
Okay.
नाही,
काटता है.
चला केक कापतोय.
चलो.
Happy birthday.
Happy birthday
Day to you.
You. Happy birthday to you.
Happy birthday.
Hey, can you see? Okay, I will give first cake only to Shanaya. Shanaya, can you act? I am giving it to Shanaya. And another one to Pranish. Ah. <laughs> You can pretend.
पेरडा mummy mummy.
<laughs> We'll get another cake when we'll come to U S. Okay? Yeah, like that. Like that. I like that all the time. <laughs> Okay, I will give it to Na.
अरे पापा किधर गए?
आईंना दे, आईंना बरं.
I will give it to my uh, Nani now. Nani, come here.
Papa is coming.
थोडा पप्पांना देतो,
नाही, मामाच birthday.
नाना.
नानांना देतो का बेटास मारा, बायकोला देतो.
नाही नाही नाही, first happy birthday to you.
ठीक आहे.
बस थांब.
Papa is also here.
Hey, Papa, you need to eat it like this. One bite.
Yeah, like that.
How?
You need to make the sound like the way I make the sound. <laughs> Okay, we'll cut another cake when.
Yeah, we had it.
Thank you guys, and we'll get another cake.
Okay, happy birthday once again.
Yes, thank you, thank you. And we will cut the cake when we will come to U S. The real one.
Yeah, yeah.
Huh. <laughs> Oh, hope uh, Trump will allow us to enter. <laughs> Provided. <laughs> Okay, bye, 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 guys.
Okay, bye. Happy birthday.
Thank you. Go to school. Okay, get ready.
Yeah, bye.
Bye, bye, bye. Cake चांगला आहे. Okay, so happy birthday to me. तुमच्याकडून पण जे मेसेज आल्यात तर त्या सगळ्यांना पण धन्यवाद. Thank you. So मजा आली, आजचा दिवस मस्त होता. आणि ओव्हरऑल म्हणाल तर फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड केला. काही फ्रेंड्स आहेत तर त्यांच्याबरोबर पण बरेच फोन आले, तर त्यांच्या फोनवरती पण गप्पा मारल्या. पण आजकाल birthday म्हटलं ना की तुम्हाला कोकणामध्ये जास्त सेलिब्रेट करायला आवडतो, कारण घर आहे, घराच्या आजूबाजूला शांतता आहे. आणि प्रत्येक वर्षी ना आता असं झालं आहे की झाडं लावायची बड्डेला, आणि तेच आपण केलं. ओके, आपण परवा झाडं घेऊन आलेलो आणि त्यातली दोन झाडं आज आपण लावली आणि आत्ता कुणाला येऊन गेला. सो मोस्ट प्रोबेबली एक नेक्स्ट चार पाच दिवसांमधून बाकीची झाडं पण, म्हणजे नारळ म्हणा, आपले हापूसची कलमं म्हणा किंवा रायवळची कलमं म्हणा, किंवा अजून जांभळं आहेत आपल्याकडे, मस्त फुलझाडं आहेत. तर आता जस्ट ते सगळं प्लॅनिंग अँड डिस्कशन करत होतो आणि कशाप्रकारे कुठे कुठे लावायचे ते. ओके, सो ते काम पण एक पाच सहा दिवसामध्ये होऊन जाईल. सो छान होतं. आणि तुम्ही ज्यांनी पण ऑनलाईन विश केलं, ज्यांनी पण मेसेज केला इंस्टाग्रामवरती, तर त्या सगळ्यांना इथूनच मी धन्यवाद बोलतो. इंडिव्हिज्युअली तेवढं डिफिकल्ट जातं. तर माझा तर birthday हॅपनिंग होता. I hope so तुमचा पण birthday जिथे पण तुम्ही सेलिब्रेट कराल तर हॅपनिंग होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.